सोलापूर सोशल फाउंडेशन समृद्ध गावाची निर्मिती करण्याचे ध्येय ठेवून काम करत आहे. यासाठी जिल्ह्यातील शंभर गावांची समृद्ध गाव योजनेसाठी निवड करण्यात आली असून त्यासाठी कामही सुरू आहे. पंढरपूर तालुक्यातील चिंचणी हे गाव त्याचे मॉडेल आहे. गावातील तरुणांनी लोकसहभागातून आपल्या गावाची वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणी हेरून त्यांचा विकास केला तर पर्यटन व्यवसायाला चालना मिळेल आणि ग्रामीण भागात कृषीपूरक उद्योग सुरू होऊन अर्थचक्राला गती मिळेल, असे आमदार सुभाष देशमुख म्हणाले. ग्रामीण कृषी पर्यटन केंद्र चिंचणी, तालुका पंढरपूर येथील स्नेहसंवाद मेळाव्यात ते बोलत होते. सोलापूर जिल्ह्यातील उत्पादनास देशात बाजारपेठ मिळावी यासाठी फाउंडेशनच्या माध्यमातून राज्यात अनेक ठिकाणी सोलापूर फेस्टचे आयोजनही करण्यात येते. लोकसहभागातून ग्रामीण भागाचा विकास साधून समृद्ध गाव बनावे हा उद्देश ठेवून आमदार सुभाष देशमुख यांच्या प्रेरणेतून जिल्ह्यात सोलापूर सोशल फाउंडेशन कार्यरत आहे. विधानसभा निवडणुकीत विक्रमी.